तुम्ही बघू नका, नाही तर तुम्ही बघसाल. हो, जाऊ. थांबले नवरा बायको थांबले बघ दोघं. कसलं जबरा दिसालय. वा, एवढं बोलण्यामध्ये माझं एवढं इकडं लक्ष आहे आणि तुम्ही मोबाईलमध्ये घुसले येडे हो. असले दृश्य पुन्हा पुन्हा मिळत नाहीत ना. हा समृद्धी महामार्ग आहे. आम्ही शिर्डीवरून वर्ध्याकडे जात आहोत. त्या दरम्यान हे सुंदर दृश्य आम्हाला
दृष् दृष्टीस पडले.
आढळेल, दिसले, दृष्टीस पडलेलं आहे आणि त्याची व्हिडिओ शूटिंग Vikas Kadam करीत आहेत आणि याच्याबद्दलची माहितीसुद्धा विकास कदमच देत आहेत.
Vikas Kadam देत
तर आपल्या सगळ्यांना हे आम्हाला जो आनंद मिळतो तो तुम्हाला सुद्धा मिळावा कॅमेऱ्यातल्या टिपलेल्या दृश्यातून, त्यासाठी हा सगळा कुठला भाग आहे, शुद्ध भावना आहेत आमच्या.
आनंद मिळेल. शुद्ध भावना आहे. हा शुद्ध भावना आहे.
धन्यवाद.